श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सस्नेह निमंत्रण. दिनांक दहा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान माघी उत्सव साजरा केला जाणार आहे. माघी जन्मोत्सवानिमित्त भाविकांच्या व ग्रामस्थांच्या मनोरंजनाकरिता पुढील प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. स्थळ श्री गणपती मंदिर सभामंडप. सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी अवश्य उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. स्कूल व्हॅनने घेतला दोघांचा बळी, नऊ वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू. दारू पिऊन स्कूल व्हॅन चालवणाऱ्या वाहन चालकाने दिलेल्या धडकेत व्हॅन खाली चिरडून एका नऊ वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना कामोठे वसाहतीमधील जुई कामोठे गावच्या प्रवेशद्वारासमोर घडली आहे. हा अपघात एवढा भयानक होता की पन्नास वर्षीय महिलेचा देखील मृत्यू तर एक वर्षीय चिमुरडा जखमी झाला आहे. वाहन चालक दारूच्या नशेत असल्याने त्याचा वाहनावरील ताबा सुटला आणि व्हॅन रस्ता सोडून रस्त्यावरून चालणाऱ्या चाकरमान्यांना जाऊन धडकली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.